दरम्यान पाकिस्तान हा विश्वासघात करणारा देश आहे असं मत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी व्यक्त केलं. अमेरिकेची मध्यस्थी म्हणजे नाक खुपसण्याचा प्रकार असल्याचं देखील ते म्हणाले. आपण पाहूया.
हेमंत महाजन सर आहेत. सर, दोन्ही देशांमध्ये समन्वय साधून आणि यानंतर Donald Trump यांनी घोषणा केली की युद्धविराम करणार, मात्र त्याचं उल्लंघन केलं पाकिस्ताननं आणि साडेआठ वाजताच पुन्हा फायरिंग सुरू केलं होतं. अमेरिकेने याच्यात हस्तक्षेप का केला असावा?
असं आहे, जे ज्या बातम्या पुढे येत आहेत, अमेरिकेला वाटलं की पाकिस्तान जे त्यांचे अणुबॉम्ब किंवा त्यांचे अणुबॉम्ब डागणारी जी सिस्टीम आहे ती हलवण्याचा प्रयत्न करत होता. याचा अर्थ अमेरिका ज्याचा अर्थ पाकिस्तान ही सिस्टीम युद्धाकरता वापरण्याची तयारी करत होता. खरं म्हटलं तर हे पाकिस्तानची ही बोगी पाकिस्ताननी पूर्णपणे मूर्ख बनवलेलं अमेरिकेला, कारण ही सिस्टीम वापरण्याची त्यांची क्षमता नाही. परंतु त्या निमित्ताने त्यांनी म्हणजे हस्तक्षेप करण्याचं ठरवलं. परंतु याची जी टाईमलाईन आहे ही पुष्कळ आधीपासून सुरू झाली होती. सकाळी डी जी एम ओ पाकिस्ताननी भारताच्या डी जी एम ओला कॉल केला होता की आम्ही युद्धविराम करायला तयार आहोत, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. पुन्हा त्यांनी तीन वाजता कॉल केला, त्यावेळेलासुद्धा आपण त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. त्याच्यानंतर जे अमेरिकेचे राष्ट्रपती आणि त्यांचे जे सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे त्यांनी आपल्या राजकीय नेतृत्वाशी बातचीत केली आणि त्याच्यानंतर म्हणजे असं झालं की बहुतेक अमेरिकेने some kind of a guarantee दिली की पाकिस्तान जो उलटीसुलटी कामं करतो तर ती कामं थांबवण्यामध्ये आम्ही मदत करू, म्हणून तुम्ही आत्ता सीज फायर करा. आणि त्याच्यानंतर सीज फायर झाला आणि तो जो डिक्लेअर केला होता आपल्या सरकारने आणि आपल्या स्पोक्समननी, आणि लगेचच दीड तासाच्या आत पाकिस्ताननी पुन्हा हा सीज फायर तोडला आणि पुन्हा एक जवळजवळ दहा पंधरा ठिकाणी त्यांनी ड्रोन्स पाठवली होती. आणि त्याच्यानंतर मग पुष्कळ म्हणजे त्याला पब्लिसिटी खूप मिळाली, पण या ड्रोनमध्ये शस्त्र नव्हती किंवा याच्यात बॉम्ब नव्हते, हे सगळे रेकी करणारे ड्रोन होते. आणि जवळजवळ चौदा किंवा पंधरा जी फ्रंटलाईन आपली एअरफील्ड्स आहेत त्यांच्या दिशेने ती ड्रोन आली होती. आणि अर्थातच ती ड्रोन आपण पाडली, काही त्याला नॉन कायनेटिक मीन्स ती त्यांना आपण निष्क्रिय केलं आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा त्यांच्यावरती प्रतिहल्ला केला आणि त्यांचं पुष्कळचं नुकसान केलं. तर हे म्हणजे ही पहिली स्टेप झाली की त्यांनी म्हणजे सीज फायर तोडला आणि आपण रिप्लाय केलं आणि पुन्हा मग तिथे थांबण्यात आलं. तर हा पाकिस्तानचा जुना डाव आहे. मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की पाकिस्तान अत्यंत विश्वासघातकी असा देश आहे आणि त्यांनी काहीही म्हटलं तरी ते म्हणतात एक आणि कृती दुसरी करतात, तर त्यांच्यावरती कधीही विश्वास ठेवायला नको. आणि दुसरं, अमेरिकेला इकडे नाक खुपसायची काहीही गरज नव्हती. इनफॅक्ट त्याच्यानंतर त्याची जी स्टेटमेंट्स होती तर त्यांनी असं पण म्हटलं की जर भारत आणि पाकिस्तानमध्ये जो काश्मीरचा जो मुद्दा आहे त्याच्यात मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करीन. आम्हाला त्यांची मध्यस्थी अजिबात नको, कारण आपला पॉलिसी एकदम क्लिअर आहे की काश्मीरच्या मुद्द्यामध्ये फक्त पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हाच मुद्दा राहिलेला आहे आणि तो आम्ही आमच्याच लेव्हलला पाकिस्तानशी ते केव्हा तरी हे करायचा प्रयत्न करू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.